नमस्कार. प्रिया ही नागराजकडे येते आणि नागराजला मस्का लावण्याचा प्रयत्न करत असते. त्याच्याकडून तिला ते गाठोडं काढून घ्यायचं असतं, म्हणून ती त्याच्याशी गोड गोड बोलत असते. त्या दोघांचं सगळं बोलणं प्रतिमा ऐकते आणि प्रतिमाला धक्काच बसतो. प्रतिमा म्हणते, हे कसल्या गाठोड्याबद्दल बोलतायत, नक्की काय आहे त्या गाठोड्यात? नक्कीच त्या गाठोड्यात काहीतरी असणार, म्हणून ही तन्वी या नागराजकडे ते गाठोडं मागते. ते गाठोडं मलाच बघितलं पाहिजे, नक्की काय आहे त्या गाठोड्यात, असं म्हणून प्रतिमा आता ते गाठोडं नागराजच्या रूममधून घेण्याचा प्रयत्न करायला सुरुवात करते. नागराजला खालती सुमन बोलवते आणि तन्वी ही म्हणजे प्रिया तिच्या रूममध्ये जाते. तर प्रतिमा पटकन त्या संधीचा फायदा घेऊन नागराजच्या रूममध्ये शिरते आणि ते गाठोडं शोधत असते. फायनली तिला ते गाठोडं कपाटावर दिसतं. ती कपाटावरून ते गाठोडं काढते आणि पटकन लपवत स्वतःच्या रूममध्ये येते आणि दरवाजा लावून घेते आणि ते गाठोडं ओपन करते. ओपन करते तर काय, त्यामध्ये सायलीच्या म्हणजेच तन्वीच्या लहानपणीच्या सर्व गोष्टी असतात, त्यात तिचा फोटो असतो. आता ते बघून प्रतिमाला मोठा धक्काच बसतो. प्रतिमा ते गाठोडं घेऊन रविराजकडे जाते आणि रविराजला शेवटी ते गाठोडं दाखवते आणि म्हणते, हे गाठोडं बघा, हे नागराज भाऊजींच्या रूममध्ये होतं आणि तन्वी हे त्यांच्याकडे मागत होती. त्या दोघांचं काहीतरी बोलणं चालू होतं आणि मला हे गाठोडं दिसलं, मी घेऊन आली. आता रविराज म्हणतो, काय आहे असे या गाठोड्यात? तेव्हा प्रतिमा ते गाठोडं ओपन करून दाखवते आणि रविराज देखील बघतो तर काय, त्याला मोठा धक्काच बसतो. त्या गाठोड्यामध्ये तन्वीच्या लहानपणीच्या गोष्टी असतात. तन्वीची लहानपणीची बाहुली, लॉकेट, तिचा फोटो असतो. आता मात्र रविराजला कळतं की नक्कीच काहीतरी गडबड आहे आणि रविराजला देखील धक्का बसतो. रविराज विचार करतो की माझ्या या लहानपणीच्या तन्वीच्या गोष्टी अशा गाठोड्यात का बांधून ठेवल्या आहेत, तिचा फोटो वगैरे असं गाठोड्यात का बांधून ठेवला आहे आणि हे गाठोडं नागराज का लपवत आहे हे त्याला समजत नाही. लगेच तो नागराजकडे येतो आणि नागराजला विचारतो की का हे गाठोडं तू माझं तन्वीचं लपवून ठेवत आहेस आणि या गाठोड्यात अशा तन्वीच्या लहानपणीच्या गोष्टी का बांधून ठेवल्या आहेत, काय सत्य आहे ते मला सांग. नागराज सांगायला तयार होत नाही. आता प्रिया देखील हादरते. आता नागोबा जर खरं बोलला तर माझी वाट लागली, म्हणून प्रियाही त्याला मान हलवून सांगू नकोस काही असं सांगत असते. पण आता नागराज घाबरलेला असतो. रविराज नागराजवर हात उचलतो आणि म्हणतो, काय सत्य आहे ते मला सांग, तू माझ्या तन्वीच्या गोष्टी का लपवत होतास आणि या गाठोड्यात का बांधून ठेवल्या आहेस, काय सत्य आहे ते मला कळलं पाहिजे. प्रतिमा म्हणते, हो भाऊजी बोला, कारण तुम्ही आणि तन्वी बोलत असताना मी तुम्हाला सगळं ऐकलं आहे, त्यामुळे तुम्ही आता काहीही लपवू नका, फटाफट बोला. आता सुमनला देखील काही कळत नाही. सुमन म्हणते, अहो काय विचारतायत भाऊजी तुम्हाला, द्या ना उत्तर, का तुम्ही काही बोलत नाहीये? या तन्वीच्या लहानपणीच्या गोष्टी तुमच्याकडे कशा आल्या, तुम्ही का लपवून ठेवत होतात आणि त्या गाठोड्यात का बांधल्यात?
तेव्हा लगेच प्रिया म्हणते, जाऊ द्या ना हो बाबा, ते तसेच आहेत माहीत आहे ना. तेव्हा रविराज म्हणतो, एक मिनिट तन्वी, तू मध्ये पडू नकोस, मी माझ्या भावाशी बोलतोय, तू शांत बस. बोल नागराज, तू का असं लपवत होतास हे गाठोडं? काय हे गुपित आहे ते मला कळलंच पाहिजे. तर आता नागराज सांगायला सुरुवात करतो. आता मोठा प्रियाला धक्काच बसतो. सत्य ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.